SHABNAM NEWSमध्ये आपले स्वागत. शबनूजकरिता मी गजानन सय्यद. चिंचवड विधानसभा मतदारसंघाचे आमदार ashwinijagtap यांनी आगामी विधानसभा निवडणूक लढविणार असल्याचे संकेत दिले. जर पक्षाने आपल्याला संधी दिली तर आपण निवडणूक लढविणार आणि जिंकणार असा आत्मविश्वास त्यांनी व्यक्त केला.
चिंचवड विधानसभा लढण्यासाठी दोन हजार तेवीसला मी चिंचवड विधानसभा लढवली. खरं तर भाऊंचं निधन झालं आणि त्याच्यानंतर लगेच निवडणुका लागल्या आणि निवडणुका लागल्यानंतर मला पक्षाने, भाजप पक्षाने माझ्यावरती पूर्णपणे विश्वास दाखवला आणि मला भाजपचं तिकीट मिळालं आणि लगेच आम्ही निवडणुकीच्या तयारीला लागलो आणि जवळजवळ मला चिंचवड विधानसभेमध्ये छत्तीस हजाराचं लीड भेटलं आणि मी विजयी झाले. हाच लोकांचा असलेला विश्वास, जो भाऊंवरती विश्वास होता तोच माझ्यावरती सर्वांनी दाखवलेला आहे.
आपण परत एकदा निवडणूक रिंगणात उतरणार आहात, त्याबद्दल.
मला जर का भाजपाने आणि महायुतीने माझ्यावरती विश्वास दाखवला आणि मला जर का परत तिकिटाची माझ्यासह माझ्याशी बोलण्याचा विचार केला आणि मला जर का तिकीट दिलं तर नक्कीच मी उभी राहणार आहे.
मागील एक वर्षात आपण कोणकोणती विकास कामे केलीत जी आपल्याला सांगावीशी वाटते?
मागील एक वर्षामध्ये साहेबांची बरीचशी अशी अधुरी राहिलेली कामं होती की त्याच्यामध्ये साडेबारा टक्केचा जो प्रश्न होता तो विलंबित साहेबांनी त्याच्यासाठी आमदारकीचा राजीनामाही दिलेला होता. तो साडेबारा टक्क्याचा प्रश्न मी सोडवला. नंतर पुनावळे कचरा डेपोचा जो प्रश्न होता ज्याच्यामध्ये जवळजवळ एक लाख लोकं बाधित होत होती त्या कचरा डेपोमुळे, तो मी प्रश्न होता तो पूर्णपणे सोडवलेला आहे. त्याच्यानंतर आपला आयुक्तालयाचा प्रश्न होता, जो मोशीला आयुक्तालय होणार होतं ते मी वाकडला आणणं आणलेलं आहे, तो एक प्रश्न सोडवलेला आहे. परत मी आमदार झाल्या झाल्या लगेच शास्तीकराचाही प्रश्न सुटला आणि त्याचा जी आरही निघालेला आहे. जो शास्तीकर लोकांना अधिकृत असा अधिक असा कर भरायला लागत होता तो कर सगळं कर स भरायचा होता तो कर सरकारने माफ केला आणि त्याच्यावरती जी आर निघालेला आहे. असे अनेक प्रश्न मी लावले आणि बरेचसे प्रश्न माझे सुटलेले आहेत. आत्ताच्यासुद्धा येणाऱ्या ज्या अधिवेशनामध्ये आहेत जवळजवळ ऐंशीपेक्षा जास्त मी प्रश्न लावलेले आहेत.
चिंचवड विधानसभा मतदारसंघात अजूनही पाण्याचा प्रश्न उद्भवतोय, त्याच्यासाठी आपले प्रयत्न?
नक्कीच माझे प्रश्न प्रयत्न चालू आहेत, कारण कसं झालेलं आहे की आपण सर्वजण पवना डॅमवरती अवलंबून आहोत. आपली पिंपरी चिंचवडची लोकसंख्या खूप वाढलेली आहे, कारण आपलं हे पिंपरी चिंचवड हे खरं तर कामगारांची वस्ती असलेला असा हा मोठा शहरी भाग आहे आणि क त्यामुळं जास्त लोकांचं प्रमाण वाढलं आणि पवना डॅम हा छोटासा झालेला आहे. त्याच्यामुळं भामा आसखेडचं पाणी हे आपल्यापर्यंत यावं ह्याच्यासाठी नक्कीच मी प्रयत्नशील राहणार आहे.
आत्ताही जलसाठा कमी आहे त्या मानाने.
आत्ताही जलसाठा कमी आहे, तर आमची नक्कीच आयुक्तांबरोबर परत एकदा मिटिंग होणार आहे, तर त्याच्यासाठी लोकांना कसं पाणी देता येईल. आता जे एक दिवसाआड आहे पाणी, पण आता पाऊस सुरू झालेला आहे, समाधानकारक पाऊस आत्ताच या महिन्यामध्ये पण सुरू झालेला आहे मान्सूनचा. तर मला नक्कीच वाटतं की जो पावसा पाण्याची जी ओरड आहे ती नक्कीच कमी होईल, की पावसामुळे आपल्या इथं नक्कीच जलसाठा वाढेल आणि नक्कीच पाऊस चांगला पडेल.
आपल्या महायुतीचे घटक पक्षाचे राष्ट्रवादीचे अनेक जण इच्छुक आहेत. त्यामध्ये nanakate आहेत, माजी नगरसेविका माया बारणे आहेत, नगरसेवक आहेत भाऊसाहेब भोईर हे पण इच्छुक आहेत. आपल्या महायुतीचेच घटक पक्षाचे. काय सांगा?
खरं तर ही लोकशाही आहे, प्रत्येकाला आपलं मत मांडण्याचा अधिकार आहे, त्याच्यामुळं त्यांनी त्यांचं मत मांडलेलं आहे किंवा त्यांचा जो त्यांनी केलेल्या कामाविषयी किंवा त्यांचं जे काही असेल तर त्याच्याविषयी त्यांनी मांडलेलं त्यांचं मत आहे, कारण लोकशाहीमध्ये प्रत्येकाला मत मांडण्याचा अधिकार आहे, तो त्यांचा स्वतःचा वैयक्तिक प्रश्न आहे. खरं तर महायुतीचा धर्म हा सर्वांनीच पाळला पाहिजे, कारण मावळ विधानसभे मावळ लोकसभेच्या वेळेला मावळ हा मतदारसंघ हा शिंदे गटाच्या शिवसेनेला सुटलेला होता आणि महायुतीच्या सर्वच पक्षांनी महायुतीचा धर्म पाळलेला होता आणि आम्ही मावळचे उमेदवार खासदार श्रीरंग आप्पा बारणे यांना चांगल्या मतांनी आम्ही निवडून दिलेलं आहे. तेव्हा मला असं वाटतं की सगळ्यांनी जर का महायुतीचा धर्म पाळला तर फार बरे होईल.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS media group वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.